नमस्कार. डॉक्टर संकर्षणला त्याच्या क्षेत्रातील खूप मोठा असा अवॉर्ड सोहळ्यातील एक मोठा पुरस्कार मिळणार असतो. त्यासाठी आता त्याने तयारी देखील केलेली असते आणि तो त्या अवॉर्ड सेशनसाठी जायला निघालेला असतो. त्याने आधी भूमीला सांगितलेलं असतं, भूमी काहीही झालं तरी तुला त्या ठिकाणी यावंच लागेल आणि तेही माझी बायको म्हणून. त्यावर भूमीने आधी होकार दिलेला असतो. आता भूमीचा स्पष्टपणे होकार आल्यामुळे डॉक्टर संकर्षण एकदमच अवाक झालेला असतो, कारण भूमीने नेमका होकार दिला तरी कसा? कारण भूमी फक्त आणि फक्त आकाशवर प्रेम करते. आकाशशिवाय ती माझा विचार कधीच करू शकत नाही हे तर त्याला पक्क माहिती आहे. मग ही भूमी तयार कशी झाली? नक्की भूमीच्या मनात काही वेगळं तर चालू नाही ना? आणि त्यावेळेला आता तिथे काही धोका नको म्हणून डॉक्टर संकर्षण म्हणत असतो, भूमी तू नाही आलीस तरी चालेल. आणि त्यावर भूमी म्हणत असते, संकर्षण अगदी मनापासून thank you असं बोलल्यामुळे, तसंही मला यायचंच नव्हतं. आणि अशातच आता संकर्षण त्या ठिकाणी जायला निघतो. अशातच आपण पाहतोय आता इकडे आकाशचाही त्याच्या क्षेत्रातील खूप मोठा अवॉर्ड सोहळा असतो आणि त्यासाठी आकाशही तयार होत असतो. आकाश तयार होत असताना तो फक्त भूमीचा विचार करत असतो आणि तो स्वतःशी बोलत असतो, एवढा मोठा अवॉर्ड सोहळा होणार आहे माझ्या आयुष्यातील आणि त्यात भूमी तू नसशील तर खरंच मला अवॉर्ड स्वीकारताना अगदीच मजा येणार नाही आहे. माझी बायको माझ्याबरोबर प्रत्येक अगदी खांद्याला खांदा लावून असली पाहिजे. मागच्या वेळचे अनेक अवॉर्ड आपण दोघांनी मिळून घेतले, मग या वेळचाही आपण दोघांनी मिळूनच घेतला पाहिजे अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि अशातच आपण पाहतोय भूमीचा फोन आकाशला आलेला असतो आणि लगेचच आकाश रिसीव्ह करतो. त्यावर आता आकाश बोलू लागतो, भूमी काय चाललंय तुझं, हल्ली तू मला इग्नोर करायला लागली आहेस. त्यावर आता आकाशला समजवण्याच्या स्वरात भूमी म्हणत असते, आकाश एकच गोष्ट लक्षात ठेव, मी तुझी होते, तुझी आहे आणि तुझीच राहणार. तुझ्याशिवाय मी इतर कोणाचा विचार करू शकत नाही. आत्ताची फक्त माझी सिच्युएशन समजून घे. त्यावर आकाश म्हणत असतो, बरं ते जाऊ दे, मला ते सगळं माहिती आहे, पण तू माझ्या अवॉर्ड शोला येणार आहेस ना? तर भूमी म्हणत असते, तुझ्या नाही येणार, आपल्या येईन. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, thank you so much, मी अगदी मनापासून वाट बघतोय. आणि अशातच आता थेट इकडे आपण पाहतोय आता ओजस हा सुद्धा त्याच्या वडिलांबरोबर त्याच्या अवॉर्ड शोला पोहोचलेला असतो. इकडे आता आयोजकांनी सगळी तयारी केलेली असते आणि अशातच आता थोड्या वेळात अवॉर्ड शो सुरू होणार असतो. पण आता या प्रकरणात नेमका ट्विस्ट हा भानुशालीने आणलेला असतो, कारण भानुशाली हा संकर्षणचा मेहुणा आहे. त्याने स्वतःच्याच बहिणीला म्हणजे संकर्षणच्या बायकोला अचानकपणे त्या अवॉर्ड शोच्या ठिकाणी आणलेलं असतं. आणि अशातच याची खबर अजूनही या संकर्षणला नसते आणि अचानकपणे आलेल्या आपल्या आईला पाहून तिथे असलेला ओजस बघतो आणि खूपच आनंदित होतो. तो लगेचच आता ओरडतो, आई. आता ओजसचा आवाज नेमका संकर्षणच्या कानापर्यंत पोहोचल्यावर संकर्षण ओजसकडे पाहतो, तर ओजस दुसरीकडेच पाहत असतो आणि अशातच संकर्षण चक्रावतो. नक्की ओजस कोणाकडे पाहतोय आणि कोणाला हाही हाक मारतोय? तेवढ्यात एक बाई पाठमोरी असते आणि त्या बाईला पाहून ओजस पुन्हा एकदा आई अशी हाक मारतो आणि तेवढ्यात संकर्षण म्हणत असतो, अरे या भूमीला मी स्पष्ट म्हणालो होतो की इथे येऊ नकोस, तरीही इथे का आली आहे ही? ही नक्कीच माझा अवॉर्ड शो स्पॉईल करायला तर आली नाही ना? आणि अशातच आता ओजसने धावत जाऊन त्या बाईला मिठी मारलेली असते आणि जेव्हा ओजस त्या बाईला मिठी मारतो त्यावेळेला ती वळते आणि वळालेल्या बाईला बघून संकर्षण एकदम अवाक होतो, कारण ती बाई संकर्षणची बायको असते, भूमी नसते. हे पाहून मात्र आता संकर्षण म्हणत असतो, नयना तू? आणि अशातच आपण पाहतोय थेट संकर्षणचं लक्ष नयनाकडे गेल्यावर आता भानुशाली म्हणत असतो, हो संकर्षण, नयनाच. तुला काय वाटलं तुझी बायको माझी बहीण या जगात नाहीये का? खूप खुश होतास ना तू हे सगळं घडल्यानंतर? त्यावर संकर्षण म्हणत असतो, भानुशाली म्हणजे हे सगळं तू केलंयस तर? त्यावर भानुशाली म्हणत असतो, संकर्षण तोंड आवर, हे सगळं तू केलंयस मला चांगलंच माहिती आहे. माझ्या बहिणीला याआधीही तू अनेकदा त्रास दिलायस, मी मूग घेऊन गप्प बसलो होतो, पण आता नाही या, लक्षात ठेव. यापुढे जर माझ्या बहिणीला थोडाही त्रास झाला ना तर मात्र चांगली सोलपटवून काढीन तुला. त्यावर संकर्षण म्हणत असतो, आता कुठे उभा आहेस तू माहिती आहे ना? इथे माझा अवॉर्ड शो होणार आहे आणि या ठिकाणी मला मजबूत सिक्युरिटी आहे. एका सिक्युरिटीला जरी बोलवलं ना तो चांगला चोपून काढेल तुला. त्यावर आता संकर्षणला भानुशाली म्हणत असतो, अरे तुझ्या सिक्युरिटीला चांगलीच धूळ चारीन मी, दिसत नाहीये का तुला? माझी बॉडी बघ, कुत्र्यासारखी मारीन एकेकाला माझ्या नादाला लागला तर. हे वाक्य ऐकल्यावर संकर्षण म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता माझ्या अवॉर्ड शोमधून चालता हो. त्यावर लगेचच आता भानुशाली म्हणत असतो, नाही जाणार, माझ्या बहिणीला तू ज्या पद्धतीने वागणूक दिली आहेस ना ते पाहता मी तुला आता थेट नडायला आलो आहे. यापुढे जर माझ्या बहिणीला थोडाही त्रास झाला ना तर लक्षात ठेव, 2 मिनिटांपूर्वीच बोललोय मी, सोलपटवून काढीन आणि अशी काढीन ना आयुष्यभर विसरणार नाहीस तू. आणि अशातच आपण पाहतोय इकडे आता संकर्षणला खूपच चीड आलेली असते. अशातच आता दुसऱ्या ठिकाणी आकाशचा अवॉर्ड शो असतो आणि तिथे भूमी आकाशबरोबरच पोहोचलेली असते आणि आकाश त्यात खूप खुश असतो. आकाश म्हणत असतो, भूमी खरंच अगदी माझ्या मनासारखं वागलीस तू. माझ्या मनात हेच होतं की माझ्या अवॉर्ड शोला माझ्या भूमीने एकत्रित असावं आणि आज ते स्वप्न तू पूर्ण करत आहेस. मी जर आज इथे एकटाच आलो असतो ना आणि तुझी साथ नसती तर मी अवॉर्ड स्वीकारलाच नसता. त्यावर भूमी म्हणत असते, आकाश असं नाही वागायचा, अवॉर्ड खूप मेहनतीने मिळतो आणि तुझी मेहनत अगदी जगात सगळीकडे पोहोचली पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे आकाश महाजन कोण आहे आणि नेमका कसा आहे. त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, आज जो काही मी आकाश महाजन आहे ना त्यात तुझी खंबीर साथ होती म्हणूनच इथपर्यंत पोहोचू शकलो आहे. माझ्या एकट्याचं एवढं कर्तृत्व नाही आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट आकाशला भुई म्हणत असते, आकाश खरंच क्रेडिट मात्र तू प्रत्येक वेळेला मलाच देतोस. त्यावर आकाश म्हणत असतो, अगदी तू कॅपेबल आहेस म्हणून देतो, उगाचच नाही. आणि अशातच आता शेवटी रागिणी या दोघांचं बोलणं ऐकत असते आणि ती स्वतःशी बोलत असते, बोला बोला किती बोलायचं आहे तेवढं बोला, पण येत्या काही तासांनंतर तुम्हा दोघांना अक्षरशः कायमस्वरूपी नाही वेगळं केलं ना तर नावाची रागिणी पटवर्धन नाही मी. कारण रागिणीने असा काही प्लॅन तयार करून ठेवलेला असतो की त्या प्लॅनमध्ये आता भूमी पूर्णपणे अडकेल आणि त्यानंतर मात्र आकाशला कायमस्वरूपी रडावं लागेल, असाच काही प्लॅन रागिणीचा असतो. पण अशातच आता प्रसंगावधान पाहता मानसीला रागिणीचा हा प्लॅन कळालेला असतो आणि मानसीने याबाबत आकाशला सगळं काही सांगितलेलं असतं. आणि शेवटी आकाशने गायकवाड सरांना फोन करून आधीच या सगळ्या प्लॅनची कल्पना दिलेली असते. गायकवाड सरांनी त्या अवॉर्ड शोच्या बाहेरच रागिणीच्या बाजूने सगळी फिल्डिंग लावलेली असते. अवॉर्ड शो संपल्यानंतर आपण पाहतोय रागिणीने आता एका व्यक्तीला फोन केलेला असतो आणि स्पष्ट असं म्हटलेलं असतं,
आता भूमी जाईल त्या ठिकाणी तिला पकडा आणि नेऊन कोंबा एका गार्डनमध्ये. त्यावर लगेचच आता समोरचा व्यक्ती म्हणत असतो, अहो मॅडम गार्डनमध्ये नाही, आपल्याला तिला कुठेतरी स्टोर रूममध्ये टाकावं लागेल ना. त्यावर आता थेट रागिणीने म्हटलेलं असतं, हवं ते करा. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता रागिणीला पोलिसांनी रंगेहात पकडलेलं असतं आणि स्पष्ट असं म्हटलेलं असतं, चला
you are under arrest, खूप झाली तुमची नाटकं, तुम्ही आतापर्यंत फक्त षडयंत्रच करत आलात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आता तरी रागिणीला कायमस्वरूपी शिक्षा झाली पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.